माझ्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, मुलांच्या डब्याला किंवा नाश्त्याला झटपट होणारं काय बरं बनवायचं, तर या सगळ्या आयांसाठी किंवा आपल्या बॅचलर मंडळींसाठी कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट होणारा एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. मात्र तुम्हाला जर डायबिटीस आहे, शुगर आहे, बटाटा चालत नाही तर याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे बरं का, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा हा पौष्टिक आणि झटपट कच्च्या बटाट्यापासून नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण 2 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात कच्चे बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहे. सुरुवातीला पाण्यामध्येच बुडून ठेवलेली होती जेणेकरून ही काळी पडू नये. आता तुम्हाला जर शुगर आहे, डायबिटीस आहे, बटाटा चालत नाही तर तुम्हाला इथे सुरण किंवा लाल भोपळा घेता येईल. आता आपण कच्चा बटाटा घेणार आहोत. कच्चा बटाटा सुरुवातीला बारीक किसणीवर किसून घेणार आहोत. जर सुरण किंवा लाल भोपळा घेताय तर अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला असं हे किसून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही बटाटे आपण छान किसून घेतलेले आहे. बटाटा किसून झाल्यानंतर अजिबात धुवून वगैरे घेण्याची गरज लागत नाही, असाच आपल्याला वापरायचा आहे. मेजरिंग कपने इथे आपण अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकता. सोबतच इथे आपण अर्धा कप थालीपीठाची भाजणी घेणार आहोत. खूप जास्त पौष्टिक आहे, म्हणजे वेगळी कोणतीही पीठं न घालता थालीपीठाची भाजणी जर घातली की आपसूक सगळी पौष्टिक जिन्नस मुलांच्या पोटात जातात. आता ही थालीपीठाची भाजणी कशी बनवायची त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर 1 किलोच्या अचूक प्रमाणात खमंग खुसखुशीत थालीपीठाची भाजणी हवी असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघू शकता. थालीपीठाची भाजणी जर तुम्हाला घालायची नसेल तर कोणतंही घरातलं रोजच्या वापरातलं गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं कोणतंही पीठ तुम्ही इथे थोडी थोडी वापरू शकता किंवा कोणतंही एक जरी अर्धा कप वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप दही घेणार आहोत आणि ज्या कपने दही मोजून घेतले ना अगदी त्याच कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेणार आहोत, म्हणजे भांड्याला लागलेलं दही सुद्धा सगळं व्यवस्थित आपल्याला मिळून जाईल. तर असं हे अर्धा कप आपण इथे पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. तर घेतलेली सगळी जिन्नस अतिशय पौष्टिक आहे आणि अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला हा पौष्टिक आणि झटपट नाश्त्याचा प्रकार तयार करता येईल. तर सुरुवातीला असं हे छान आपण एकजीव करून घेतलेलं आहे. एक महत्त्वाची अशी टीप, हा नाश्ता बनवण्यासाठी पीठ फार जास्त आपल्याला पातळ नको, असं थोडंसं आपल्याला घट्टसर पीठ लागणार आहे, म्हणून खूप जास्त आपल्याला पाण्याचा उपयोग इथे करायचा नाही. आता या स्टेजला इथे आपण काही बेसिक मसाले घालणार आहोत. इथे आपण अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा ओवा घेणार आहोत. ओवा घातल्यामुळे थोडंसं पचायला अन्न मदत होते. एक हिरवी मिरची जमेल तितकी बारीक चिरून घेतलेली आहे. लहान बाळांसाठी जर बनवताय तर हिरवी मिरची नका घालू किंवा कमी घालू शकता.
1 चमचा भर पांढरे तीळ घेतलेले आहेत, थोडासा पौष्टिक आणि कुरकुरीत नाश्ता तयार होईल. अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक आपण चिरून घेतलेला आहे. कांद्याची पात जरी थोडीशी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. थोडीशी किंवा एक 3 ते 4 चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी बारीक बारीक चिरून पालकसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. तर घेतलेले हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. यामध्ये आणखीन तुम्हाला काही ॲड करायचं असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण आपण इथे रोजच्या वापरातली साधी आणि बेसिक मसाले वापरलेले आहेत. तर असं हे पुन्हा छान एकजीव करून घेतलेलं आहे. पीठ पुन्हा सांगते, फार जास्त आपल्याला पातळ ठेवायचा नाही, असं थोडंसं आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. सकाळी तुमच्याकडे हे सगळं करायला वेळ नसेल तर रात्री जरी तुम्ही असं हे संपूर्ण पीठ बनवून झाकून फ्रीजमध्ये ठेवलं तरी सकाळी थोडंसं रूम टेम्परेचरवर करा आणि कमी तेलामध्ये हा नाश्ता तुम्ही मुलांना करून देऊ शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आता झाकण लावायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, रवा छान फुलून येतो आणि घातलेली सगळे जिन्नस छान एकजीव येतात. म्हणून इथे आपण झाकून ठेवणं थोडंसं गरजेचं आहे. असं हे छान झाकून ठेवल्यामुळे हलकंसं पीठ इथे तुम्हाला घट्टसर दिसत असेल. असंच हे पीठ आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी लागणार आहे. जेव्हाही तुम्हाला आयत्या वेळेस नाश्ता बनवायचा असेल त्या आयत्या वेळेस फक्त तुम्हाला पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. थोडासा सोडा घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, नाश्ता अगदी हलका फुलका आणि एकदम फ्लफी तुमचा तयार होतो. सोडा न घालता सुद्धा तयार करू शकता, पण नाश्ता थोडासा घट्ट होतो किंवा खाताना घशाला थोडंसं अडकल्यासारखं किंवा थोडंसं टोटरे लागल्यासारखं लागू शकतं. बाकी तुमची चॉईस आहे, तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही 1-2 चमचे यामध्ये कडकडीत तेलाचं मोहनसुद्धा वापरलं तरीसुद्धा तुमचा हा नाश्ता मस्त हलका फुलका तयार होतो. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ तयार करू शकता. तर हा कच्च्या बटाट्यापासून नाश्ता आज आपण फोडणी पात्रात करणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतं. जसंही तुमच्याकडे फोडणी पात्र असेल त्या फोडणी पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला चांगलं आपल्याला हे पॅन गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी कमी तेलामध्ये तुम्हाला हा पौष्टिक नाश्ता तयार करता येईल. तर सुरुवातीला काही तेलाचे थेंब आपण याला छान ब्रश करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. छान भांडत गरम झालं की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पीठ घालायचं आहे. आता आपलं फोडणी पात्र थोडं छोटं असल्यामुळे एक 1.5 पळी आपण यामध्ये पीठ घातलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आणि साधारणतः 2 ते 2.5 मिनिटं अगदी मंद आचेवर आपण याला छान भाजून घेणार आहोत. 2-2.5 मिनिटांनंतर खूप प्लेट गरम असल्यामुळे टिश्यू पेपर किंवा कापडाने काढायचं, नाही तर हाताला चटका लागण्याची भीती असते. थोडीशी कडेने किंवा अशी ही मध्यभागी थोडी सुकल्यासारखी बाजू दिसली की आपण बाजू उलथून घेणार आहोत आणि अशी ही बाजू उलथून घेतली की दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण न लावता एक 3 ते 4 मिनिटं म्हणजे साधारणतः 5-6 मिनिटं आपण हे छान भाजून घेणार आहोत. रंग तुम्हाला बघू शकता थोडासा डार्क किंवा गडद आल्यासारखा दिसत असेल, अजिबात हे करपलेलं नाही. आपण यामध्ये बटाटा किंवा थालीपीठाची भाजणी वापरल्यामुळे रंग थोडासा याचा असा काळपट होतो किंवा ते पटकन भाजल्यामुळे रंग असा हा थोडासा काळपट येतो.
याच पद्धतीने आणखीन आपण एक करून घेणार आहोत. तर असे हे आपण सारख्याच पद्धतीने 2 करून घेतलेले आहे. पदार्थ सुंदर दिसावा त्यासाठी थोडंसं तीळ भुरभुरून घेतले, थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेतलेली आहे. पदार्थ सुंदर तर लागणारच आहे, पण दिसायला जर छान दिसला की तो आपसुकच खावासा वाटतो. मुलांना देताना पदार्थ असे छान सजवून द्या, म्हणजे मुलांना ते जास्त अट्रॅक्ट करतात आणि मुलं आवडीने खातात. नुसतंच खायला सुद्धा छान लागतं, म्हणजे डब्याला जर द्यायचं असेल तर नुसतंच देऊ शकता, लसणाच्या चटणीबरोबर देऊ शकता. घरी नाश्त्यासाठी जर करताय तर गोड दही किंवा टोमॅटो केचप बरोबर तुम्ही हे देऊ शकता. बघू शकता मस्त झालेला आहे. अगदी कमी तेलामध्ये पौष्टिक आणि घरगुती साहित्यात हा नाश्ता तुमचा तयार झालेला आहे. आणि याच पिठाचे तुम्ही आप्पेसुद्धा तयार करू शकता, ते सुद्धा अगदी कमी तेलामध्ये तुम्हाला आप्पे तयार करता येईल. बघू शकता किती फ्लफी आहे, हलकं फुलकं आहे आणि अगदी मस्त आतपर्यंत छान शिजलेलं सुद्धा आहे. अजिबात तुम्हाला इथे कुठे कच्चं दिसत नसेल. या पिठाचे तुम्ही आप्पे करू शकता, तव्यावर छोटे छोटे घालून तुम्ही याची धिरडी सुद्धा तयार करू शकता. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.